सर्वांना सप्रेम जय भीम. मी विद्रोही कवी DEVDATT SURYAWANSHI NILANGEKAR. मित्रांनो, मी एक वंचितचा कार्यकर्ता म्हणून मी आजपर्यंत काम केलेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये असं दिसून आलं की ज्या लोकांनी सर्व जिल्हाध्यक्ष महाराष्ट्रातले, कुणाला म्हणून एकाला बोलत नाही, सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, <clears throat> शहराध्यक्ष, जे काही पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या पक्षाला हरवले. वंचित बहुजन आघाडीला हरवण्यामध्ये त्या सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा. बाळासाहेबांनी उमेदवार दिले आणि या पदाधिकाऱ्यांनी त्या उमेदवाराकडे पैशाची मागणी केली. यांना पाच पाच वर्षे पदं दिलीत पक्षाने. ह्या भाजरांनी स्वतःचा एक रुपया खर्च केला नाही लोकसभेमध्ये. तुम्ही जर स्वतःच्या खिशातला एक रुपया जर तुम्ही खर्च करू शकत नाही, मग तुम्हाला वंचितचे पदं घ्यायचा काय अधिकार आहे? काय घेतली तुम्ही पदं? सगळा खर्च जर उमेदवारांनी करायचा, मग तुम्ही काय करणार? माझी बाळासाहेबांना विनंती आहे, कळकळीचे हात जोडून महाराष्ट्रातल्या सर्वच्या सर्व जिल्हा कार्यकारिण्या, सर्व तालुका कार्यकारिण्या बरखास्त करा आणि शंभर टक्के नवीन लोकांना संधी द्या. या लोकांना पदं देऊ नका कुठलीही, नवीन लोकांना पदं द्या. त्यांचा इतिहासच नको वंचितमध्ये काम केलेला, कारण या लोकांवर बाळासाहेबांनी विश्वास ठेवला आणि या लोकांनी बाळासाहेबांच्या छातीत खंजीर खुपसलाय, पाठीत नाही छातीत. समोरासमोर पदं घेताना सांगितले, मी ही करतो, मी ती करतो, मी शाखा ओपन करतो, मी माझं ऑफिस घालतो, फलानं करतो, बिस्तानं करतो. आणि एक वेळेस पदे घेतल्यानंतर हे लोक प्रस्थापित पक्षांच्या मागे लागले, आम्हाला मदत करा, आम्हाला पैसे द्या, आम्हाला हे करा ते करायचे. किंवा ते झाल्यानंतर इलेक्शनमध्ये याने उमेदवाराच्या मागे मागितले पैसे. अरे आपला पक्ष वंचित आहे, स्वतःच्या कष्टानं काम करून आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे. ही लोक विसरून गेले आणि पद भेटल्यानंतर मला काही मिळेल का या आशेनं पक्षाची वाट लावली. म्हणून माझी बाळासाहेबाला कळकळीची विनंती आहे, सर्व जिल्हा कार्यकर्त्यांना बरखास्त करा आणि पूर्ण नवीन कार्यकर्त्यांना संधी द्या की जे स्वतःच्या खिशातून पैसे खर्च करतील. पैसे कमवायला आलेल्या लोकांना यापुढे पक्षात स्थान द्यायचं नाही. त्याच्यामध्ये DEVDATT SURYAWANSHIला सुद्धा पक्षामध्ये ठेवू नका, कारण या लोकांनी खूप मोठं नुकसान केलंय पक्षाचं, खूप मोठं. उमेदवारांना पैसे दिले नाही, उमेदवारांनी गाडी दिली नाही, उमेदवारांनी प्रचार साहित्य दिलं नाही. अरे उमेदवाराकडून आशा करता काय? उमेदवार का खासदार आमदार झाले का अगोदर? आपल्या पक्षाकड कुणीही पैसेवाला कार्यकर्ता नाही. पक्षाला आपण बाळासाहेबाचं काम करतोय, बाळासाहेबाचं, आणि ते ह्या खिशातून पैसे घालून काम करायचं. तुम्ही लोकांनी दुसऱ्याच्या हाताकडे बघितले, दुसऱ्याच्या खिशाकडे बघितले, म्हणून आज पक्षाची ही हालत आहे. काय नव्हती का जबाबदारी तालुका अध्यक्षांची फिरायची, जिल्हाध्यक्षांची फिरायची जबाबदारी नव्हती का? उमेदवारांना पैसे दिलेच तर तुम्ही फिरणार का? स्वतः का नाही फिरले तुम्ही? याचा जबाब द्या सगळ्यांनी, द्या, आत्मचिंतन करा. अरे तुम्ही पक्ष संपवलाय, तुम्ही कार्यकर्त्यांनी पक्ष संपवलाय. बाळासाहेबाच्या नावावर माझ्या लातूर जिल्ह्यामध्ये कोणाला चिन्ह माहीत नसताना देखील चाळीस हजार मतदान पडले. लोकांनी विचारू विचारू विचारलं, लोकांना फोन करू करू विचारले की तुमचं आपलं पक्षाचं चिन्ह काय आहे लातूरमध्ये.
एवढी शोकांतिका बेकार झाली होती. मग काय कामाचे तालुका अध्यक्ष आणि काय कामाचे जिल्हाध्यक्ष आणि काय कामाचे कार्यकर्ते जर हे स्वतःच्या खिशातून दोन रुपये खर्चून फिरत नसतील तर? राग आला तर मला शिवाय द्या, माझा मोबाईल नंबर देतो मी तुम्हाला, एक्क्याण्णव शेहेचाळीस सहासष्ट नव्वद झिरो पाच हा DEVDATT SURYAWANSHIचा नंबर आहे. बुटानं हाना मला, माझ्या घरासमोरून मला घरातून ओढून मारा, पण मी बोलणार. कारण आज हे जे वंचितची जी कंडिशन झाली आहे, ही टक्केवारी जी घसरली आहे, ह्याला कारणीभूत फक्त आणि फक्त पदाधिकारी आहेत. ते सर्वचे सर्व पदाधिकारी आहेत. त्याच्यामध्ये ज्यांनी इमानदारीनं काम केले त्यांचं अभिनंदन भावानो, तुम्ही केलात, तुम्ही लढलात आणि तुमचं अस्तित्व तुम्ही दाखवलं. पण ज्या लोकांनी पक्षासाठी काम केलं, त्या प-, पैशासाठी काम केलं, <clears throat> त्या लोकांनी स्वतःहून राजीनामे द्यावे. आणि त्या बाळासाहेबाला माझी परत एक वेळेस कणकणीत विनंती आहे की या सर्व कार्यकर्त्यांना बरखास्त करा. जय भीम.